नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील नदी प्रणाली पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांनी व्यापलेली खोरे. खोरे म्हणजे काय मित्रांनो? एक मुख्य नदी असते, तिला दूरवरून येऊन मिळणाऱ्या नद्या आणि हा जो संपूर्ण क्षेत्र झालेला आहे उपनद्या आणि मुख्य नदी, या मुख्य नदीचे या क्षेत्राला खोरे असे म्हणतात. तर खोऱ्यानुसार पाहिल्यास महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे, 49.5% खोरं जिचं आहे, नदी क्षेत्र आहे. महाराष्ट्राचा 49.5% भाग हा गोदावरी नदी खोऱ्याने व्यापलेला आहे. नाशिकपासून सुरू होते, विदर्भसुद्धा याच्यामध्ये येते. विदर्भ आपण बघणारच आहोत एक एक नदी. ठीक आहे मित्रांनो, पहिला भाग आहे गोदावरी. भीमा कृष्णा 22.6%. भीमा नदीचा महाराष्ट्रात स्वतंत्र विचार केला जातो मित्रांनो, परंतु मी इथं जोडलेला आहे भीमा कृष्णा. ठीक आहे, कृष्णा नदीपेक्षा भीमा नदीचं क्षेत्र किंवा खोरं महाराष्ट्रात जास्त आहे मित्रांनो, हेही लक्षात ठेवजा. परंतु भीमा ही कृष्णाची उपनदी आहे म्हणून मी इथं जोडलं हे 22.6%. त्यानंतर तापी पूर्णा खोरे 17.6%. तापी पूर्णा खोरे ज्याच्यामध्ये खानदेश येतो, खानदेश, त्याच्यानंतर अमरावती. ठीक आहे मित्रांनो, थोडाफार विदर्भ आणि खानदेश. कोकणातील नद्या 10.7%. हे छोट्या छोट्या नद्या आहेत मित्रांनो, हेही लक्षात ठेवजा. पहिली नदी आहे आपली मित्रांनो, ती म्हणजे नर्मदा रिव्हर सिस्टम म्हणजेच नर्मदा नदी. याच्या बाबतीत आपण तथ्य पाहू. ही नर्मदा नदी अमरकंटक येथील सातपुडा पर्वतरांगेतील अमरकंटक, जे की मध्य प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे मित्रांनो, इथून उगम पावते आणि सरतेशेवटी गुजरातमधून ती आपल्या अरबी समुद्राला भेटून जाते. याच्या बाबतीत काही महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवायचे झाले तर उगम अमरकंटक, सातपुडा पर्वतरांग, मध्य प्रदेश, लांबी 1315. ठीक आहे मित्रांनो, 1315, कुठं कुठं 1312 दिलेलं आहे मित्रांनो, आणि जास्त वेळेस 1312च हेच योग्य दिलेलं आहे, तुम्ही लक्षात ठेवजा मित्रांनो. महाराष्ट्रातील लांबी 54 किलोमीटर. महाराष्ट्रामधून केवळ नंदुरबारच्या उत्तर सीमेवरून ही नदी वाहते. कोणती? नर्मदा. विस्तार विंध्य पर्वत, सातपुडा पर्वत खचदरीतून वाहते. घडई म्हणतो आपण याला, घडई खचदरीतून वाहते. ठीक आहे, महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याच्या वायव्य उत्तर वायव्य सीमेवरून वाहते. आताच पाहिलं आपण. महाराष्ट्रातील उपनद्या डाव्या तीरावरून उदई, देवगंगा. लक्षात ठेवजा मित्रांनो, महाराष्ट्रातील म्हटलं विशेषतः उदई, देवगंगा. उजव्या तीरावरून तवा. मित्रांनो, ही जी तवा नदी आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. तवा विचारली जाईल, त्याच्यानंतर बंजर विचारली जाईल, त्याच्यानंतर आणखी एक आहे छोटा तवा. ठीक आहे, लक्षात ठेवजा मित्रांनो, कोलार ह्या नद्या, बराना ह्या नद्या महत्त्वाच्या आहेत. हिरण ह्या ज्या मी गोल केलेल्या आहेत मित्रांनो, ह्या नर्मदा नदीच्या नद्या वेळोवेळी विचारलेल्या आहेत. शक्कर, ठीक आहे मित्रांनो, ह्या नद्या वेळोवेळी विचारलेल्या आहेत. तर लक्षात ठेवजा मित्रांनो, याच्यामध्ये एक धरणसुद्धा आहे, सरदार सरोवर. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही नर्मदा नदीच्या बाबतीत एवढे सारे पॉईंट लक्षात ठेवू शकता. तापी पूर्णा रिव्हर सिस्टम म्हणजेच तापी पूर्णा नदी खोरे. उगम, तापीचा उगम आहे मुलताई, बैतूल, मध्य प्रदेश, महादेव डोंगर रांगेत. कोणत्या डोंगर रांगेत? महादेव डोंगर रांगेत, सातपुडा. सातपुडा, सात पुडे आहेत मित्रांनो याचे. सात पुड्यापैकी एक पुडा आहे महादेव डोंगर रांग आणि तिथं मुलताई, बैतूल जिल्ह्यात, मध्य प्रदेश, तापी नदीचा उगम होतो. तापी नदी सर्वप्रथम महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यामध्ये प्रवेश करते मित्रांनो, उत्तर सीमेवर, आणि अमरावती जिल्ह्याची 49 किलोमीटरची सीमा बनवत, म्हणजे मध्य प्रदेश आणि अमरावतीची 49 किलोमीटरची सीमा बनवत ही नदी महाराष्ट्रातून वाहते. म्हणजे महाराष्ट्रात सर्वप्रथम ही अमरावतीमध्ये येते, अमरावती. ठीक आहे मित्रांनो, अमरावतीमध्ये जर पाहिलं आपण गाडगी, ठीक आहे, डोलर ह्या नद्या मेळघाट व्याघ्र प्रकल्पातून वाहतात आणि त्या तापी नदीस मिळतात मित्रांनो, लक्षात ठेवजा. एकूण लांबी 724 किलोमीटर, महाराष्ट्रातील लांबी 208 किलोमीटर. महाराष्ट्रातून ही नदी जर पाहिलं आपण की कुठून कुठून वाहते, सुरुवातीला तर ही अमरावतीला आली, नंतर ही जळगाव खाली दिलेलं आहे मित्रांनो, धुळे, नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातून ही गुजरातमध्ये शिरते मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा, अमरावती, जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नंदुरबारमधल्या तळोदा तालुक्यातून गुजरातमध्ये प्रवेश करते, लक्षात ठेवजा. क्षेत्रफळ 51,504 स्क्वेअर किलोमीटर, म्हणजे 51,504 चौरस किलोमीटर एवढं क्षेत्र आहे भारतातील. महाराष्ट्रातील 31,000च्या जवळजवळ आहे. महाराष्ट्रातील उपनद्या डाव्या तीरावरून पूर्णा, गिरणा, ज्या नदीवर, गिरणा नदीवर जळगाव शहर आहे मित्रांनो. ठीक आहे, जळगाव शहर आहे. पूर्णा, पूर्णा, पूर्णा नदीचा उगम मित्रांनो गाविलगड टेकड्यांमध्ये होतो. गाविलगड, गाविलगड अमरावती. ठीक आहे. गिरणा, बोरी, पांझरा, पांझरा नदीवर धुळे हे शहर आहे. धुळे, धुळे शहर पांझरा नदीवर वसलेले आहे. ठीक आहे मित्रांनो. बोराई, वाघूर, वाघूर नदीच्या वळणावर मित्रांनो अजिंठा वेरूळ लेण्या आहेत. अंजनी इत्यादी नद्या उपनद्या ज्या आहेत त्या डाव्या तीरावरून भेटतात. मित्रांनो, ही तापी नदी पश्चिमेकडे वाहते. हिचं डावं तीर कोणतं होईल मग? तर हिचं डावं तीर म्हणजे दक्षिण बाजूकडून, दक्षिण बाजूकडून मिळणाऱ्या नद्या. उजवं तीर म्हणजे उत्तर बाजूकडून मिळणाऱ्या नद्या. ठीक आहे मित्रांनो. उजव्या तीरावरून अरुणावती, गोमाई, मोर, वाकी, गुडी, अनेर. अनेर ही नदी धुळे जिल्ह्यातून वाहते मित्रांनो आणि तिथं अनेर नावाचं धरणसुद्धा आहे. लक्षात ठेवजा मित्रांनो, तापी नदी प्रणालीच्या बाबतीत एवढे पॉईंट. गोदावरी रिव्हर सिस्टम, जे की महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे मित्रांनो आपल्या. तिचं क्षेत्र लांबी आहे 1465 किलोमीटर. 1465 किलोमीटर एवढी लांबी आहे मित्रांनो गोदावरी नदीची. उगम होतो नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे. महाराष्ट्रातील लांबी आहे 668 किलोमीटर. 668 किलोमीटर महाराष्ट्रातील लांबी आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक येथून उगम आहे. ठीक आहे मित्रांनो. तिचं एकूण क्षेत्र आहे 3,13,379 चौरस किलोमीटर. महाराष्ट्रातील क्षेत्र आहे 1,52,588 स्क्वेअर किलोमीटर. प्रवाह नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि गडचिरोली. एक लक्षात ठेवा मित्रांनो, किती जिल्हे आहेत मोजा. नाशिक 1, अहमदनगर 2, औरंगाबाद 3, जालना 4, बीड 5, परभणी 6, नांदेड 7 आणि गडचिरोलीच्या दक्षिण बाजूस ही नदी येते 8. एकूण 8 जिल्ह्यांमधून गोदावरी आपल्या 8 जिल्ह्यांमधून वाहते मित्रांनो, लक्षात ठेवजा. आणि सोबतच गोदावरी ही नदी महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वरमधून उगम पावते, बरोबर. त्याच्यानंतर तेलंगणामध्ये शिरते. तेलंगणानंतर राजमुंद्रीच्या समोर, ठीक आहे मित्रांनो, आंध्र प्रदेशमधील ठिकाण आहे राजमुंद्री, याच्यासमोर बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. हिच्या जर उपनद्या पाहिल्या आपण डाव्या तीरावरून दक्षिण पूर्णा, ठीक आहे मित्रांनो, याच्यात कन्फ्युजन होऊ शकते. पूर्णा ही नदी तापी नदीची उपनदी आहे, तर दक्षिण पूर्णा ही गोदावरीची आहे. दुधना, मन्याड, कादवा, शिवना, खाम, दूधगंगा, प्राणहिता. प्राणहिता ही गडचिरोलीमध्ये आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवजा. दक्षिण पूर्णा, दुधना, मन्याड, कादवा, शिवना, खाम, दूधगंगा, प्राणहिता. उजव्या तीरावरून दारणा, प्रवरा, सिंदफणा, जिच्या नदी या नदीकाठावर बीड शहर वसलेलं आहे मित्रांनो, सिंदफणा. ठीक आहे. प्रवरा नदीवर अहमदनगर किंवा अहिल्यानगर शहर वसलेलं आहे. मांजरा, मांजरा ही गोदावरी नदीची सर्वात लांब उपनदी.